थंडीमधले मेथी आणि डिंकाचे लाडू तुमचेही संपले असतीलच नाही का? पण थंडी काही संपायचं नाव घेत नाही. मग पुन्हा मेथी डिंकाचे लाडू न बनवता आज आपण फक्त गूळ खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपे आहे आणि खायला अतिशय चविष्ट. आजची ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे, कुणीही सहज बनवू शकेल. मग चला बनवूया पौष्टिक असे गूळ खोबऱ्याचे लाडू. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. लाडू बनवण्यासाठी सुकं खोबरं घेतलं आहे पाव किलो. जरी ते पाव किलो असेल पण एखादी वाटी किंवा कपाने मोजून घ्या, जेणेकरून सगळं साहित्य एकाच वाटीने मोजता येईल. तर दोन वाट्या किसलेलं सुकं खोबरं आहे. किसून घेताना थोडंसं जाडसरच किसायचं, खूप बारीक किसायचं नाही. त्याच वाटीने मोजून एक वाटी बारीक रवा घ्यायचा आणि शक्यतो बारीक रव्याचाच वापर करायचा, जाडसर रवा वापरायचा नाही. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता जर इथे तुम्हाला रवा वापरायचा नसेल तर दोन वाट्या गव्हाचं पीठ वापरू शकता, पण रव्यामुळे लाडू छान चविष्ट होतात. हे चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्याच वाटीने मोजून दीड वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ हा थोडासा बारीक करून घ्या, जेणेकरून तो लवकर वितळला जाईल. वजनी प्रमाणात तीनशे ग्राम गूळ आहे. जर लाडू अजून गोड हवे असतील तर पूर्ण दोन वाट्या गूळ घेऊ शकता. त्याच वाटीने मोजून तूप घ्यायचं आहे अर्धी वाटी. वजनी प्रमाणात दीडशे ग्राम तूप आहे आणि हे साजूक तूपच वापरायचं. त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले आहेत, अक्रोड, बदाम, तीळ आणि अळशी. त्यानंतर ही जी आहे ही गोडंबी आहे. बिब्बा जो असतो त्याचं हे बी आणि हे खायला अतिशय चविष्ट, आयुर्वेदिकदृष्ट्या अतिशय पौष्टिक हा पदार्थ. जर तुम्हाला गोडंबी वापरायची तर ड्रायफ्रूट्स कमी वापरायचे, लाडू देखील अतिशय चविष्ट होतात. आता हे सगळे पदार्थ भाजून घ्यायचे आहे, पण भाजताना जाड तळाची आणि मोठी कढई घ्यायची, जेणेकरून ते व्यवस्थित भाजलं जातं. तर दोन चमचे साजूक तूप घालून घेतलं. यावर आपल्याला खोबरं सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. गॅस कमी आचेवर ठेवून सोनेरी रंगावर खोबरं छान असं भाजून घेतलं, काढून थंड होण्यासाठी ठेवूया. त्याच कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेतलं आहे. सुरुवातीला अळशी म्हणजे जवस यावर परतवून घ्यायचं. गॅस मात्र कमी आचेवरच ठेवायचा आणि अळशी व्यवस्थित परतवून घ्यायची. ती जर कच्ची राहिली तर लाडू खाताना दाताला चिकटते, लाडू खायला चांगले लागत नाही. अळशी छान अशी फुलली गेली की मगच त्यामध्ये राहिलेले ड्रायफ्रूट्स घालायचे. तीळ घेतली आहे दहा ग्राम आणि वीस ग्राम मी ड्रायफ्रूट्स वापरले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार हे ड्रायफ्रूट्सही घालू शकता. गोडंबी घातल्यामुळे ड्रायफ्रूट्स कमी घातले आहे. मेथी आणि डिंकाचे लाडू नेहमी बनवून आणि खाऊन कंटाळा येतो. या लाडवांमध्ये मेथी डिंकाचा वापर तर केलेला नाही, पण ड्रायफ्रूट्सही अगदी कमी प्रमाणात वापरलेले आहेत.
पाच ते सहा मिनटं हे चांगलं परतवून घेतलं, तीळ हलकीशी उडायला लागते, म्हणजे हे ड्रायफ्रूट्स आणि सगळे पदार्थ छान परतले गेले आहेत. ते काढून थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत. आता हे थंड होत आहे तोपर्यंत कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेतलं. या तुपावर गोडंबी परतवून घ्यायची. हे सगळे पदार्थ तुपावर परतवून घेतल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात. त्यामध्ये काही ओलसरपणा असेल तर तो कमी होतो, लाडू खराब होत नाही. म्हणूनच सगळे पदार्थ तुपावर परतवून घ्यायचे. पाच मिनिटं गोडंबी तुपावर परतवून घ्यायची आहे. गोडंबी म्हणजे बिब्ब्याचं बी. बिब्ब्याचं तेल हे सांधेदुखीवर अत्यंत गुणकारी. लाडूमध्ये ड्रायफ्रूट्स नाही वापरले तरी चालेल, पण गोडंबीचा वापर जरूर करा. गोडंबी घातल्यामुळे लाडू खायला चविष्ट लागतात. अतिशय गुणकारी अशी ही गोडंबी. जसं आपण परतवतो तसं तुपाचा जो रंग आहे तो बघा काळसर झाला आहे, पण हे तूप फेकून द्यायचं नाही, तर ते असंच काढून थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर टिश्यू पेपरने कढई व्यवस्थित पुसून घेऊ. आता आपल्याला रवा आणि गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे, पण सुरुवातीला तूप घालायचं नाही, कोरडंच हे पीठ भाजायचं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवून पाच मिनिटं चांगलं भाजून घेऊया. असं भाजल्यामुळे पीठ लवकर भाजलं जातं. सुरुवातीला जर तूप घालून पीठ भाजलं तर पीठ भाजण्यासाठी जास्त वेळ लागतो. पाच मिनिटं हे चांगलं भाजून झालं की मग यामध्ये तूप घालायचं. तूप घालताना देखील थोडं थोडं करून तूप घालायचं. तर सुरुवातीला पाच ते सहा चमचे तूप घालून घेतलं आणि ते चांगलं परतवून घ्यायचं. एक सोबत जर तूप घातलं तर तुम्हाला पिठाचा अंदाज येणार नाही. तूप जर जास्त झालं तर लाडू व्यवस्थित बांधले जाणार नाहीत. म्हणूनच शक्यतो लागेल तसंच तुपाचा वापर करायचा. गॅस कमी आचेवर ठेवून छान खरपूस हे भाजून घ्यायचं. जोपर्यंत पिठाचा रंग बदलत नाही तोपर्यंत भाजायचं आहे. सुरुवातीला अगदी चिवट वाटणारं हे पीठ जसं भाजलं जातं तसं हे मिश्रण थोडं मोकळं होतं. परत एकदा तीन ते चार चमचे तूप घालून चांगलं भाजून घेऊया. गव्हाचं पीठ हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. छान हलकासा सुगंध त्यामधून येतो आणि पीठ जर व्यवस्थित भाजलं नाही तर लाडू खायला चांगले लागत नाही. म्हणूनच गव्हाचं पीठ हे छान खरपूस भाजून घ्यायचं. आता भाजण्यासाठी दहा मिनिटं तरी लागतात, त्यामुळे थोडासा वेळ काढून पीठ छान खरपूस भाजून घ्या. भाजून झालं आहे, काढून थंड होण्यासाठी ठेवूया. खोबरं थंड झालं आहे, हाताने कुस्करून बारीक करायचं. खूप बारीक पावडर अजिबात करायची नाही आणि मिक्सरवरनं तर अजिबात फिरवू नका, नाहीतर त्याची पेस्ट तयार होईल, खोबऱ्याला तेल सुटेल, लाडू खायला अजिबात चांगले लागणार नाही. हाताने हे बारीक करून घेतल्यानंतर लगेचच रवा आणि गव्हाच्या पिठाचं हे मिश्रण यामध्येच घालायचं आहे. तुपावर परतवून घेतलेली गोडंबी पूर्ण थंड होऊ द्यायची. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हलकीशी जाडसर दळून घ्यायची आहे. खूप बारीक पावडर करायची नाही आणि लगेचच मिश्रणामध्ये घालून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण राहिलेले ड्रायफ्रूट्स देखील बारीक करून घेणार आहोत. यामध्ये तीळ, जवस, बदाम आणि अक्रोड आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्सही घेऊ शकता. जर तुम्हाला तीळ आणि जवस दळून घ्यायची नसेल तर अखंडही लाडूमध्ये वापरू शकता.
मिक्सरवरनं ड्रायफ्रूट्स दळून घेताना थोडेसे जाडसरच दळायचे, खूप बारीक पावडर करायची नाही. आता या मिश्रणामध्ये घालून ते एकसारखं मिक्स करून घ्यायचं. हाताच्या साहाय्याने सगळे पदार्थ छान एकजीव करून घ्यायचे आहे. जर घरामध्ये वयोवृद्ध व्यक्ती असेल त्यांच्यासाठी जर लाडू बनवत असाल तर शक्यतो बारीक करून घ्या, कारण हे मिश्रण थोडंसं रवाळ होतं. एक चमचा सुंठ वेलची पावडर घातली आहे. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं जायफळही यामध्ये घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता आपल्याला गूळ घालायचा, पण गुळाचा कोणताही एक तारी दोन तारी पाक न करता फक्त गूळ वितळवून घ्यायचा. राहिलेलं सगळं तूप कढईमध्ये घालून घेतलं. चार ते पाच चमचे तूप उरलं आहे आणि हे सगळं तूप कढईमध्ये घालून लगेचच त्यामध्ये गूळ घालायचा. गूळ आपल्याला फक्त वितळवून घ्यायचा, तर गॅस कमी आचेवर ठेवायचा. पाच मिनिटं गूळ व्यवस्थित वितळवून घ्यायचा. गुळाचा कोणताही पाक करायचा नाही. मोठ्या आचेवर ठेवून जर तुम्ही गूळ वितळवाल तर तो लवकर वितळला जाईल, त्याचा पाक तयार होईल, त्यामुळे लाडू कडक होतील. आता गूळ हळूहळू वितळतो आहे. मिश्रण थोडंसं पातळसर झालं, गुळाचा एकही खडा त्यामध्ये राहिलेला नाही. त्यानंतर हे मिश्रण तयार झालं आहे लाडू बनवण्यासाठी. गॅस बंद करायचा. गरम असलेलं मिश्रण लगेचच लाडवाचं जे पीठ तयार करून घेतलं त्यामध्ये घालायचं आहे. हाताने अजिबात मिक्स करू नका, कारण गुळाचं मिश्रण बऱ्यापैकी गरम आहे, हाताला चटके बसू शकतात, त्यामुळे चमचा किंवा उलटण्याच्या साहाय्याने आधी हे मिक्स करून घेऊ. इथे मात्र गुळाचा कोणताही पाक करण्याचं टेन्शन नाही, फक्त गूळ वितळवून लगेचच मिश्रणामध्ये घालायचं. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता जर तुम्हाला असं वाटलं की लाडूचं मिश्रण खूप रवाळ आहे, लाडू व्यवस्थित वळले जाणार नाही, तर थोडं थोडं मिश्रण मिक्सरवरनं फिरवून घ्या आणि मग लाडू वळा, म्हणजे मिश्रण छान एकजीव होईल. पण हाताने जेव्हा आपण हे मिश्रण एकसारखं करून घेतो तर बघाल अगदी सहज लाडू वळले जातात, त्यामुळे मिक्सरवरनं फिरवून घेण्याची गरज पडत नाही. पण जर तुमचं मिश्रण हे जास्त रवाळ झालं असेल, लाडू व्यवस्थित वळले जात नसतील तरच मिक्सरवरनं फिरवून घ्या. मिश्रण गरम असतानाच लाडू वळून घेतले म्हणजे पटकन वळले जातात. एवढ्या मिश्रणामध्ये पंचवीस ते तीस लाडू तयार झाले. मी मध्यम आकाराचे लाडू बनवलेले आहेत आणि बनवायला अगदी सोपे, खायला तितकेच चविष्ट असे हे गूळ खोबऱ्याचे लाडू. कारण नेहमी नेहमी मेथी आणि डिंकाचे लाडू खाऊन कंटाळा येतो, मुलं खायला कंटाळा करतात, तर त्यांच्यासाठी स्पेशल हे गूळ खोबऱ्याचे लाडू जरूर ट्राय करा. लहान मुलं तर अगदी आवडीने खातील असे हे गूळ खोबऱ्याचे लाडू. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.